devendrafadnavis अमित शहांच्या मनातील मुख्यमंत्री नाहीत. गुजरात व्यापार मंडळाला एकनाथ शिंदेंसारखा बिनकण्याचा मुख्यमंत्रीच हवाय, संजय राऊत. देवेंद्र फडणवीस हे अमित शहा यांच्या मनातील मुख्यमंत्री कधीच नव्हते, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. eknathshinde यांना देण्यात आलेल्या मुख्यमंत्रीपदामध्ये त्यांच्या कर्तबगारीचा कोणताही वाटा नाही. तर गुजरात व्यापार मंडळाला महाराष्ट्रातून पैशांच्या थैल्या दिल्लीला पोहोचवण्यासाठी अशाच बिनकामाचा मुख्यमंत्री हवा आहे, अशी घणाघाती टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. ते बुधवारी दिल्ली प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी संजय राऊत यांनी eknathshinde, देवेंद्र फडणवीस आणि ajitpawar यांचा उल्लेख एक फुल दोन डाऊटफुल मुख्यमंत्री असा केला. या तिघांमध्ये सुरू असलेला संघर्ष महाराष्ट्र पाहत आहे. मी पुन्हा सांगतो की अमित शहा यांच्या मनातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाहीत, कधीच नव्हते. eknathshinde यांनी शिवसेना फोडल्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आले. त्यांच्यामध्ये फार मोठं कर्तृत्व आहे का, कर्तबगारी आहे का, अनुभव आहे का, तर अजिबात नाही. दिल्लीला पैशांच्या थैल्या द्यायच्या आहेत. महाराष्ट्राची अवस्था त्यांनी दिल्लीच्या वाटेवरचं पाय पुसणं अशी करून ठेवली आहे. गुजरात व्यापार मंडळाला असा बिनकण्याचा मुख्यमंत्री राज्यकर्ता हवा असतो, त्या पद्धतीनं eknathshinde काम करतायत, अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याची मदत भाजपला होणार असेल, असंच अजित पवारांसोबतचे इतर सहकारी ज्यांनी मिरचीचा घोटाळा केला, बँकांच्या घोटाळ्याचे आरोप केलेल्यांच्यावर मदतीवर हे सरकार चालणार असेल तर माझा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला कोपरापासून नमस्कार आहे. ajitpawar म्हणतात जमिनी विकून पैसा आणू का, याचा अर्थ महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, दिल्लीने महाराष्ट्राला कंगाल केलेला आहे, अशी टीकासुद्धा संजय राऊत यांनी केलेली आहे.
सात मुख्यमंत्री महायुतीमध्ये आहेत, म्हणजे इच्छुकांचं शिंदे यांच्या गटातून अशी टीका करण्यात आली आहे. महायुतीकडे जर सात असले तर महाविकासकडे सत्याहत्तर आहेत.
आम्ही असे कोणी लोंबडे शेंबडे जे पैशाच्या जोरावरती गोष्टी करतात त्यांच्यावरती बोलण्याला काय आम्हाला काय काय बांधील नाही. हं. मला जे म्हणायचे ते मी म्हटलं. उगाचच कुठल्याही लोंबड्या शेंबड्यांना उत्तर मी देणारा माणूस नाही आणि तुम्ही असे प्रश्न विचारू नका. या महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय काय चाललंय. तीन दोन मुख्यमंत्री बरं का, एक फुल दोन डाऊटफुल बरं का, यांच्यामध्ये जो काय संघर्ष सुरू आहे तो अख्खा महाराष्ट्र बघतो. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय, अमित शहा यांच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाहीत, कधीच नव्हते, हे सगळ्यांना माहिती आहे. eknathshinde यांना मुख्यमंत्रीपद यासाठी मिळालेलं आहे कारण त्यांनी शिवसेना फोडायला मदत केली. त्यांच्यामध्ये फार मोठं कर्तृत्व आहे का, कर्तबगारी आहे का, अनुभव आहे का? अजिबात नाही. दिल्लीला पैशाच्या थैल्या द्यायच्या बरं का. महाराष्ट्राचा अवस्था त्यांनी दिल्लीच्या वाटेवरचं पायपुसणं अशा पद्धतीनं करून ठेवल्यामुळे गुजरात व्यापार मंडळाला असाच बिनकण्याचा मुख्यमंत्री राज्यकर्ता हवा असतो आणि त्या पद्धतीने हे काम करतायत. दुसरं काय,
ajitpawar यांच्या मदतीची गरज भाजपला आहे, म्हणून भाजपच्या काही नेत्यांनी संघाला विनवणी केली की अजितदादांच्यावर टीका करू नका.
चांगली गोष्ट आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याची मदत जर त्यांना होणार असेल किंवा त्यांच्याबरोबरचे त्यांचे इतर सहकारी आहेत ज्यांनी मिरचीचा व्यापार केला, ज्यांनी बँकांसंदर्भात घोटाळा केल्याचं संघाचेच आरोप आहेत, अशांच्या मदतीवर जर हे सरकार आणि राज्य चालणार असेल तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या संघ परिवाराला माझं कोपरापासून दंडवत आहे.
Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.